मित्रो, संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील या चित्रपटाच्या अनुषंगानं आज आपण काही महत्त्वाचे मुद्दे बघणार आहोत. तर हा चित्रपट 26 एप्रिल 2024 रोजी संपूर्ण महाराष्ट्रात, नांदेडसह संपूर्ण महाराष्ट्रात प्रसारित होत आहे. हा चित्रपट का पाहणे आवश्यक आहे, असे चित्रपट का पाहिले पाहिजे, या अनुषंगाने मी आपल्यासमोर काही महत्त्वाचे मुद्दे ठेवणार आहे. मित्र, सर्वसाधारणपणे आपल्या मनातला एक गैरसमज असतो की सर्वसामान्य माणसाला कोण विचाराले, सर्वसामान्य माणसाची दखल कोण घेते आणि सर्वसामान्य माणसाच्या संघर्षाला कवडीची किंमत नाही असं जे वाटते. तर मनोज जरांगे पाटलांचं जीवन, जी जी त्यांची जी संघर्षाला जी सुरुवात आहे ती सुरुवात जर बघितली तर सर्वसामान्य माणूस संघर्ष केल्यानंतर किती दखलपात्र होऊ शकतो, किती लोक त्यांच्या मागण्यांना दखल घेऊ शकतात. त्यांना भेटण्यासाठी अनेक मंत्री नव्हे तर या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदेसाहेब स्वतः अंतरवाली सराटीला आले, न्यायाधीश आले, अनेक विचारवंत आले, अनेक सामाजिक व्यक्ती आल्या. तर ह्या सगळ्या चा विचार केल्यानंतर कोण येत नाही, कोण काय करणार, एका खेड्यातला माणूस, एका शेतकरी कुटुंबातला माणूस, हे कुणब्याचं पोर काय करू शकते हे जगाच्या समोर ठेवलेलं आहे. म्हणून सामान्य माणूस काही करू शकत नाही हा जर विचार आपल्या डोक्यातून काढून टाकायचा असेल तर हा चित्रपट बघा. सामान्य माणूस असामान्य बनू शकतो ही प्रेरणा हा चित्रपट देतो. या अगोदर देखील मित्रो, सर्वसामान्य परिस्थितीतून पुढं आलेल्या आणि देशामध्ये क्रांती घडवलेल्या व्यक्तीवर सुद्धा चित्रपट आले, परंतु त्यांच्या या समाजाचा काय दोष म्हणा काय म्हणा, परंतु त्यांच्यावर चित्रपट यायला खूप उशीर लागला. ही वस्तुस्थिती मात्र आपण लक्षात घेतली पाहिजे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असे अनेक महनीय व्यक्तिमत्व होऊन गेले, पण ज्यांचा चित्रपट फार उशीर आले. पण मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलन चालू असतानाच त्या आंदोलनावर चित्रपट येते, त्यांच्या जीवनावर चित्रपट येते, ही अतिशय अभिनंदनीय गोष्ट आहे आणि याबद्दल मी दिग्दर्शक आणि निर्मात्यांचे मनापासून अभिनंदन करतो. निर्माते आहेत गोवर्धन दोलताडे आणि दिग्दर्शक आहेत शिवाजी दोलताडे. रोहन पाटलांनी मनोज जरांगे पाटलाची भूमिका केलेली आहे आणि त्यांच्या वडिलांची भूमिका जोशी साहेबांनी केलेली आहे. असे अनेक मोहन जोशी यांनी त्यांच्या बापाची भूमिका निभावलेली आहे. अशा अनेक सगळ्यांच्या कलावंतांचे अनेक कलावंत याच्यामध्ये काम केलेले आहेत. या कलावंत जवळपास तुम्हाला सांगतो की 150 कलावंत आणि तंत्रज्ञ यांच्यामध्ये काम केले आहे. चित्रपट निर्मिती ही एकट्या दुकट्याचं काम नाही, असं फार मोठी त्या सर्व कलावंतांचं, निर्मात्यांचं आणि या चित्रपटाला ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. विशेष म्हणजे मराठवाडा हा मागासलेला समजला जातो. या ठिकाणी फारसे चित्रपट तयार होत नाहीत असं सांगितलं जातं, पण मराठवाड्यामध्ये चित्रपट तयार झालेले आज मोठ्या प्रमाणामध्ये पुढं येऊ शकतात. आणि मनोज जरांगे पाटलांच्या जीवनावरचा हा चित्रपट अंतरवाली सराटी असेल, गेवराई असेल, अंबड असेल, या ठिकाणी त्यांच्या जीवनावरचं हे चित्रपटाचं शूटिंग झालेलं आहे. आणि विशेष म्हणजे काही चित्रपट काल्पनिक असतात आणि काही चित्रपट हे सत्य असतात. या चित्रपटाची सत्यता तर अधिक तीव्र आहे या अनुषंगाने की ते सगळे स्थळं जे जे काय घडले, ज्या ठिकाणी घडले तिथले स्थळाचं चित्रीकरण. मनोज जरांगे पाटील ज्या ज्या ठिकाणी बसून अंतरवाली सराटी ठिकाणी त्या ठिकाणी बसून जे भाषण देतात, विचार मांडतात, तिथं हा कलावंत रोहन पाटील जो मनोज जरांगे पाटलाच्या भूमिकेत काम करतोय त्यांचं चित्रीकरण त्या ठिकाणी झालेलं आहे. त्यांनी स्वतः त्या ठिकाणी बसलेले आहेत आणि त्यांनी म्हणून त्यांनी रोहन पाटलांनी स्वतः म्हटलं की मोहन त्या ठिकाणी बसण्याचं भाग्य कोणालाच लाभलं नाही, ते मला लाभलेलं आहे. अशा पद्धतीचे गौरवोद्गार देखील त्यांनी काढलेले आहेत. तर मित्र, तर यामुळे हे अधिक वास्तवपूर्ण झालेलं आहे. मनोज जरांगे पाटलांच्या घर तुम्हाला बघितलं सर्वसामान्य वाटते की आपल्या घर काही चांगलं नाही, तेवढं काही मोठं नाही घर आणि आपलं काही तेवढी परिस्थिती नाही, आपण कशाला संघर्ष करावा, आपण कशाला सामाजिक कार्य आपल्यासारख्याला होऊ देतात का, लोक करू देतात का, असं जर वाटत असेल तर एक सर्वसामान्य ज्याचे पत्र घरावर पत्र आहेत अशा माणसाने एवढा मोठा संघर्ष उभा केलेला आहे. म्हणजे यासाठी गरिबी ही आड येत नाही, पण मानसिक गरीबच फक्त सगळ्या यशाला आड येते, संघर्षाला आड येते. ते आपली मानसिक गुलामगिरी आणि मानसिक दुर्बलपणा आणि मानसिक न्यूनगंड जी जी माणसं स्वतः न्यूनगंड बाळगून जगतात ती माणसं इतिहास घडू शकत नाही. छत्रपती शिवरायांनी तत्कालीन परिस्थितीचा विचार केला तर न्यूनगंड बाळगले असले तर छत्रपती शिवरायांनी ह्या जगाला प्रेरणा देणारा इतिहास घडू शकले नसते. बाबा तिथं फारच कापून टाकतात, मारून टाकतात, फारच ते हिरवं संकट फार भयंकर आहे, असं जर त्यांनी विचार करून जर बसले असते तर स्वराज्याची निर्मिती होऊ शकली नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जर विचार केला असता तर इथं विषमतावादी व्यवस्था फारच विषारी आहे आणि ते आपल्याला संपवून टाकेल असा विचार केला असता तर बाबासाहेबांनी एवढा मोठा हिमालय एवढा संघर्ष उभा करू शकले नसते. असे अनेक संघर्ष योद्धे आपल्या देशामध्ये झाले. देश महात्मा गांधीचाही लढा अतिशय प्रेरणादायी आणि संघर्षमय आहेच. दशरथ मांझी नावाचं एक व्यक्तिमत्व ज्यांनी जवळपास 54 दशरथ मांझी हा एक आदिवासी समाजात जन्मलेलं व्यक्तिमत्व, आयुष्यभर त्यांनी एक माळ खोदून रस्ता तयार केला. त्यांची पत्नी वारली आणि पत्नी वारली, दुरून जावं लागलं, 54 किलोमीटर दुरून जावं लागतं, 52 ते 54 किलोमीटर ते दवाखान्याला. आणि ते माळा जर खोदून, माळा जर नसला असता तर त्यांची पत्नी जगली असती, कारण डॉक्टरने सांगितलं होतं थोडा उशीर झाला यायला, अगोदर आले असते तर नक्की जगली असते. मग माझ्या पत्नीच्या मृत्यूला आड येणार कोणता आहे, हा माळ आहे ना, माळ खोदूनच मी रस्ता तयार करतो, अशा पद्धतीचा विचार दशरथ मांझीने यांनी केला. आणि आयुष्यभर हा माणूस एकटा, लोक वेडच झाले म्हटलं, वेडच झाले म्हटलं. कारण आपल्या देशाचे शहाणपण म्हणजे कोणतं असते माहिती आहे काय? शहाणी माणसं कोणते समजले जाते सर्वसाधारणपणे? जो फक्त स्वतःचा शहाणी, हुशार, चतुर माणसं लई भारी असते. घरी बसतो, सकाळी उठल्यानंतर आपलं आपलं घरातलं सगळं काम पाहतो, बायकोला घरामध्ये स्वयंपाक करू लागतो, भाजीपाला आणून देतो, छानपैकी कपडे धुवू लागतो, सगळं व्यवस्थित आणि कुठलेच पाच पैसे कोणाला देत नाही. व्यवस्थित घर जाऊन आपलं आपलं ड्युटीला गेला, कोणाला आपला डब्बा पण थोडाही देत नाही आणि असा व्यवस्थित पद्धतीने येतो, पाच पैसे कुठं खर्च करत नाही आणि सगळं काही आपल्याच मुखामध्ये ठेवतो. त्याला ही व्यवस्था अतिशय हुशार माणूस बघा, अतिशय हुशार. हे काय हो सामाजिक कार्यामध्ये जे बोंबलत फिरतात ते, हां, सगळं सामाजिक कामामध्येच गुंतवतात, स्वतः कर्जबाजारी राहतात.
लोकांसांगे ब्रह्मज्ञान कोरडा पाषाण, हे भिकारी, अशा पद्धतीचं, अशा येडे पागल अशा पद्धतीने बोललं जातं. आणि हे पागल व्यवहारी हे असे निंदेचे टीकेचे विषय होतात आणि ते मात्र मस्त आपला आपला ही माणसं मात्र त्यांना कौतुकाचे विषय करत असते समाज. परंतु असं नाही मित्र होय, हे जरी मी तुम्हाला सांगत असं नाही, तर त्यांना कौतुक कुटुंबातून होतही असेल, पण समाज कौतुक करायचं असाल, समाजाचं कडून कौतुक घ्यायचं असेल तर ह्या समाजाचंच काम करणाऱ्या माणसाचं कौतुक होते. फक्त एका कुटुंबापुरतं, स्वतःच्या कुटुंबापुरतं जगला आणि त्याच्यावर चित्रपट झाला, त्याच्यावर ग्रंथ निर्माण झाले, त्याच्यावर अग्रलेख लिहिले, लेख लिहिले, असं होत नाही. हां, समाज हा समाज प्रहार करतो, तसेच हार देखील घालतो, ही वस्तुस्थिती आहे. तर मनोज जरांगे पाटलांचा चित्रपट पाहिल्यानंतर सामाजिक कार्यांचं किती महत्त्व असते. आज तुम्हाला सांगतो, मनोज जरांगे पाटलामुळे किती व्यवस्था हादरलेली आहे आणि आजही हादरते आहे. त्यांनी अनेक विक्रम केलेले आहेत. विक्रम तुम्हाला सांगतो, त्यांनी घेतलेली अंतरवाली सराटीची सभा असेल, एवढी सभा या अगोदर झाली नव्हती. एवढंच नव्हे तर आत्ता जी होणार आहे 900 एकरवरची सभा, 900 एकरची सभा आणि 1500 एकरवर पार्किंग प्लससाठी जागा, याच्या अगोदर हे जागतिक रेकॉर्डेड ही सभा होणार आहे. तर मित्र, हे अनेक रेकॉर्ड मोडले. आपण क्रिकेटमधले रेकॉर्ड मोडणाऱ्यांचा टाळ्या वाजवून कौतुक केले, ते पण देशाचं स्वाभिमानच आहे, ते टाळ्या वाजवल्याच पाहिजे. पण क्रिकेटमधल्या रेकॉर्डपेक्षा सामाजिक कार्यातले रेकॉर्ड हे नेहमीच प्रेरणादायी आणि वंदनीय राहतात, ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. आज मनोज जरांगे पाटलांच्या हाकेला लाखो लोक येत आहेत, ही पण वस्तुस्थिती आहे. त्यांच्यावर काय काय टीका होतात, अनेक जण त्यांच्यावर टीका केली, खालच्या पातळीवर टीका केली. त्यांना सासरवाडीत राहते, सासरवाडीत कुटके मोडाला आहे, अशा पद्धतीची टीका मग सन्माननीय भुजबळ साहेबांनी केलेली आहे. आम्ही या अर्थानं आम्ही लोकांची अप्रतिष्ठा करणारं फारसं बोलत नाही, कारण संविधानानं प्रतिष्ठेचं, व्यक्तीची प्रतिष्ठा महत्त्वाची मांडलेली आहे आणि तेच दररोज संविधानाची भाषा करणारे लोकांचा प्रतिष्ठा करत असतील तर ते एक विसंगती आहे. असो, त्याच्यावर काही बोलणार नाही. पण त्याला काही हिंदी येते का, त्याचे हिंदीचं ठीक आहे, हिंदी येत नाही आणि हिंदी येते म्हणून काय लई दिवे लावलात का तुम्ही?
बघ, एखादी भाषा येते म्हणून दिवे लावत नाही माणूस. तुम्ही जे काही काम करता त्यावरून दिवे लागतात. त्यांच्या भाषेची टिंगलटवाळी करणं, त्यांच्या शिक्षणाची त्यांचं शिक्षण काय आहे म्हणणं, त्यांच्या शिक्षणाची टिंगलटवाळी करणं, जितकी काही टिंगलटवाळी करता येईल टोकाचे जाऊन त्यांच्यावर वेगवेगळे आरोप करणं, पैसे खाल्लेत म्हणणं, मॅनेज झालाय म्हणणं. मित्र, तुम्हाला हे हे संघर्ष योद्धा हे सगळं विष, जसं महादेवाने असं म्हटलं जाते, महादेवाने विष प्राशन केलं म्हणून ते महादेव ठरले. तर एखादा माणूस त्याचा शब्दशः अर्थ नाही घ्यायचा आपण. तर हे टीकेचं, निंदेचं, उपेक्षेचं, आणि सुरुवातीला काय त्यांना हलक्यात घेण्यात आलेलं आहे. काय घेतलं, <laughs> सोडून द्या, एवढं काय असे एकदम हलक्यामध्ये घेतलं, सर्वसामान्य, अरे पोट भरत नाही त्यांचं, पोट मजुरी करतो तो माणूस, म्हणजे अशा पद्धतीचं टीका, म्हणजे चिल्लर चिल्लर अशा पद्धती. आणि ह्याच त्यांना समजून न घेता अंतरवाली सराटीचं त्यांचं जे काही आंदोलन, यानं काय करणार आहे, यांच्यासोबत कोण आहेत, उगं बसलाय काही माणसं घेऊन आणि उगं, कारण इथं आम्हाला ज्या काही कार्यक्रम घ्यायचे आहे म्हणून त्यांचं आंदोलन जे चिरडवण्यात आलं, जे लाठी हल्ला झाला, हा लाठी हल्ला हा त्यांच्यावरचा लाठी हल्ला नव्हता, तर प्रत्येक मराठ्यांवरचा तो मराठ्यांवरचा हल्ला होता. ही भावना मराठा समाजात पसरली. आपल्या आई बहिणीवरचा हल्ला होता म्हणून मराठा समाज मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागं उभा, खंबीरतेने उभा राहिला. मनोज जरांगे पाटलांची जी निष्ठा आहे, जो त्याग आहे, जो संघर्ष आहे, जो उपोषण, घंटाभर जर जेवायला भेटलं ना तर बायकोवर खेकसणारे लोक आपण बघतो. हां, थोडं घंटाभर उशीर झाला तर जाऊन की अनेक दिवस त्यांनी जे आमरण उपोषण केलं, ही अतिशय अतिशय भयावह, त्यांच्या किडनीवर सूज आले, त्यांचं अतिशय वजन अतिशय कमी होऊन गेलं, हे आणि धोकासुद्धा BP low होऊन गेली. अशा परिस्थितीमध्ये जीवाला त्यांचा धोका होता. हे सगळं त्यांनी सहन करून, पण त्यांची मागणी काय आहे? अरे बाबांनो, साधा विषय आहे, जो शेती करतो तो कुणबी, आणि या शेती करतो तो कुणबी या निकषावर आरक्षण मिळालेलं आहे, आरक्षण मिळालेलं आहे मराठ्यांना. आज विदर्भ असेल, खानदेश असेल, पश्चिम महाराष्ट्रात असंख्य लोकांना मिळाले. आता बरं, ज्यांचे कुणबी दाखले सापडले त्यांना पण आरक्षण मिळायला लागले. ते मनोज जरांगे पाटलांच्या रेट्यामुळे हे कुणबीचे दाखलेच नाहीत असं सांगून ठेवलेलं होतं, कुणबी कोणीच नाही असं सांगून टाकलेलं होतं. अशा सिच्युएशनमध्ये त्यांच्या रेट्यामुळे कुणबीचे दाखले सापडले, त्यातूनही अनेक लाखोच्या संख्येमध्ये कुणबीचे दाखले सापडले, त्यांनाही काही अनेकांना प्रमाणपत्रसुद्धा मिळालेले आहे, त्यांना त्या आरक्षणाचा लाभ त्याच्यातूनही मिळणार आहे. पण हे कुणबीचे दाखले का काही जणांनी नष्ट करून टाकले होते मुद्दाम, काही मानवाने नष्ट केले, काही निसर्गामुळे नष्ट झाले, पाऊस जास्त आला, पुरामुळे गेले असतील म्हणा, तिथं पाणी घुसल्यामुळे गेले असतील, काही कीड लागून गेले, वाळीव लागून गेले, अशा पद्धतीने काही पुरावे नष्ट झाले. काही जणांना आधुनिक अद्ययावत करण्यासाठी ऑफिस जुने रेकॉर्ड नष्ट केल्याचेही काही बातम्या आपण वाचलेल्या आहेत. विश्वास पाटलांनी सुद्धा त्या संदर्भात सांगितलेलं आहे की हे ऑफिस अद्ययावत करण्याच्या नादात काही <clears throat> कागदपत्र गेले, त्यातही हे दाखलेसुद्धा गेलेले आहेत. तर मित्र, अशी एक न्याय्य मागणी आणि काय आहे, सर्वसाधारणपणे जो समाज शैक्षणिकदृष्ट्या आणि सामाजिकदृष्ट्या मागास ठरतो त्याला आरक्षण मिळते. आतापर्यंत अनेकांना मिळाले, पण मराठा समाजालाच आरक्षण देता आलं की सामाजिकदृष्ट्या शैक्षणिकदृष्ट्या मागासले पण बरं ते शैक्षणिक आयोग कोण नेमते? मागासवर्गीय आयोग शासन नेमते, शासनाने ठरलं. मग आयोग नेमा म्हणतात, ते आयोग नेमल मग काही निघणार नाही की म्हणून नेमवतात, नेमवलं की पुन्हा आरक्षण देत नाही. आता मला सांगा, कुणबीमधून आरक्षण जे सामाजिकदृष्ट्या आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास ठरले ते ओबीसीमध्ये, हा ओबीसी हाच गट आहे ना इतर मागास म्हणून, हा संविधानिक आहे. आता संविधान बाबीमध्ये त्यांना जर हेच 10% आरक्षण जर ओबीसीमध्ये जर दिलं असतं, हेच आरक्षण जर ओबीसीमध्ये टाकलं असतं आणि मराठा समाजाचा वेगळा गट केला असता तर ओबीसीवर अन्याय झाला नसता ना. काय अडचण होती तुमची, मग का आरक्षण दिलं नाही? हाही प्रश्न समाज जो विचारतोय आणि तो समाज विचारणारा प्रश्न मनोज जरांगे पाटील समाजाच्या सगळ्या जगासमोर ठेवत आहेत. त्यामुळं आज मनोज जरांगे पाटलांच्या प्रेरणेतून, संघर्षातून फार मोठा लढा उभारला जाणार आहे, पुढे होणार आहे. तुम्हाला सांगतो, विधानसभेच्या जेव्हा निवडणुका होतील त्याच्या अगोदर जर सगळ्या सोयऱ्याचा विषय आणि मराठांना कुणबीतून आरक्षण देण्यासाठीचे जे मागणी आहे ती जर पूर्ण झाली नाही तर या महाराष्ट्राची सत्ता परिवर्तन होऊ शकते विधानसभेमध्ये. आता लोकसभेवर किती सत्ता परिवर्तन होईल, कुठे कुठे फटका बसेल हे काळ ठरवेल, त्याच्यावर आजचा तो काही विषय नाही, मी कधीतरी त्याच्यावर बोलेल. तर मित्रो, मनोज जरांगे पाटलांचा हा चित्रपट जर पाहिला तर मेलेला व्यक्ती उठून बसेल अशा पद्धतीचं प्रेरणादायी चित्रपट आहे. अशा पद्धतीचं त्यांच्या टीमनं सांगितलेलं आहे.
आणि आपल्याला मनोज जरांगे पाटलाचा आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा या निमित्तानं आपल्याला समजणार आहे. मनोज जरांगे पाटलांचा जो संघर्ष आहे तो आपल्याला आंतरवाली सराटी येथे त्यांचे उपोषणानंतर जो लाठीचार्ज झाला अन्यायकारक, हां, तिथं जर काय भजन म्हणत बसले होते लोक, तो उपोषणाला मनोज जरांगे पाटील बसले होते, शांततामय मार्गाने होते. हां, पोलीस आले, कशासाठी एवढे पोलीस आले होते हो? हे प्रश्न कोणी का विचारत नाही कोणी? तर मग तेव्हा लाठीचार्ज झाल्यानंतरचा संघर्ष आपल्याला त्यांच्यासमोर जगासमोर आला. पण या अगोदरही त्यांनी शिवबा नावाच्या संघटनेच्या माध्यमातून समाजासाठी जो काही लढा उभारला होता, जे काही कार्य केलेलं आहे, असं गोरगरिबाच्या मदतीला जे धावून आलेले आहेत आणि स्वतःची शेती विकलेली आहे त्यांनी 2 एकर या कामासाठी. हे सगळं बघितल्यानंतर आपल्याला लक्षात येते की एखादा माणूस किती त्याग करतो आणि सर्वसामान्य त्यांचं मुलगी, लेकरं, पत्नी अतिशय सामान्य परिस्थितीत आजही जीवन जगतात. शेती विकून आंदोलनासाठी देणं, समाजासाठी देणं हा त्याग अतिशय प्रेरणादायी आहे. त्यांचं जे त्यांच्यावर आज एवढंच नाही, अशाही पद्धतीचं वातावरण तयार करण्यात आलं की मनोज जरांगे पाटील आता जेलमध्ये सडणार, जेलमध्ये खितपत पडणार, खितपत. आणि अशा पद्धतीचा निर्णय काही लोक काय एका मिनिटात मागणी केली, SIT लावाया, दुसऱ्या मिनिटात त्याचा उद्घोषणा झाली. इतक्या लवकर किती निर्णय, गतिमान शासन, गतिमान शासन, काय मोठा निर्णय लवकर घेतला अतिशय तातडीने. अनेकावर अनेक गोष्टीवर तुम्ही रात्री बेरात्री जाऊन कटकारस्थानं करून पक्ष फोडले, माणसं फोडले, याच्यावर SIT कोण लावायचे? बेकायदेशीर पद्धतीने इथले लोक पळून नेले. इथलं जेव्हा शासन असणारे माणसं मुख्यमंत्र्यासह मंत्री हे पळून नेले, हे याला कोण जबाबदार आहे? याच्यावर कोण SIT लावणार आहे? हे कसे काय जाऊ शकतात ते शासन सोडून देऊन, वाऱ्यावर सोडून देऊन? तुम्हाला जेव्हा पदं दिली गेलेली आहेत, तुम्ही असे निघून जाऊ शकता. आणि काय काय तिथं जाऊन काय जो काय प्रकार झाला ते जगानं पाहिलेला आहे. तर मित्र हो, मला या निमित्तानं आपल्याला एवढंच सांगायचं आहे. तर मनोज जरांगे पाटलांचा जो संघर्ष सुरुवातीपासून शेवटपर्यंत आपण जर पाहिला तर आपल्याला अतिशय अनेकदा अनेक ठिकाणी डोळ्यात पाणी येईल, अनेक ठिकाणी आपले बाहू स्फुरून येतील आणि आपल्याला एक प्रकार सामाजिक योगदान देण्यासाठीचा एक प्रकारे लढा देण्याची प्रेरणा मिळेल. आणि एक गोष्ट लक्षात येईल शासनाला आणि प्रशासनाला, या लोकशाहीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सर्वांनाच आंदोलन करण्याचा, लढा उभारण्याचा, संघर्ष करण्याचा अधिकार दिलेला आहे. आणि तो जर कोणी दडपून टाकला असेल तर असे ज्यांच्यावर असं जर दडपून टाकला तर तुम्ही हे दडपून टाकणं तुम्हाला महागात पडेल, हा सुद्धा बोध देणार. म्हणून सामान्य माणसाला तुम्ही असं चिल्लर समजू नका मित्र. मनोज जरांगे पाटलाला सर्वसामान्य माणसाचा म्हणून काय, कारण गरिबाकडे बघण्याची दृष्टी जी आहे ना अतिशय दूषित आहे, संकुचित आहे. लक्षात ठेवा. आता साधं उदाहरण देतो मी तुम्हाला. गरिबाची पोरगी नाचू लागली की ती नाची नाची ठरते, नाची. आणि श्रीमंताची पोरगी नाचू लागली की अभिनेत्री ठरते, अभिनेत्री. तिच्या अंगावर कपडे असो नसो, तिच्या अंगावर संपूर्णतः कपडे असतात. तर ती एका तिच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन अतिशय दूषित असतो. म्हणजे हे कधीतरी गरिबाच्या पोरगीचं प्रेम असेल तर ते लफडं असते, आणि श्रीमंताची पोरगी जर हे काही केली असलं प्रकार तर ते असते प्रेम प्रकरण, प्रेम असते त्यांचं. हे सगळा दूषित दृष्टिकोन सुद्धा दूर करण्याची गरज आहे हा मित्र होय. म्हणून गरिबाकडे पाहण्याचा जे हलक्यात घेतलं, मनोज जरांगे पाटील सातत्यानं म्हणतात मला हलक्यात घेतलेलं आहे, मला हलकं समजलेलं आहे, हां, मला चिल्लर समजण्यात आलेलं आहे, माझ्याकडं ज्या माझी शक्तीचा अंदाज यांना आलेला नाही, अशा पद्धतीने सातत्याने ते बोलतात. म्हणजे याचा अर्थ असा आहे की कोणालाही तुम्ही जर हलक्यात घेतलात तर तुम्ही हलके होऊन जाल, ही गोष्ट लक्षात ठेवा. त्यामुळे कोणालाही तुच्छ लेखणं, कोणालाही काही करणं, कोणावर अन्याय करणं हे तुम्हाला याचे अनेक काही काही उदाहरणं मी तुम्हाला सांगतो. मनोज जरांगे पाटीलच नाही, मग रामदेव बाबांना सुद्धा ज्या पद्धतीनं त्यांचं आंदोलन चिरडून टाकण्याचा प्रयत्न झाला, मग म्हणून चिरडून टाकण्याचा प्रयत्न झाला आणि ठीक आहे, आणि पण त्यानंतर त्या आंदोलनाबद्दल आजचा माझा विषय नाही, तरी एक वाक्यात सांगतो तुम्हाला, ते आंदोलन चिरडल्यामुळं ते स्वतः जाऊन जेव्हा आश्रमामध्ये रोज जेव्हा काँग्रेसच्या विरोधात बोलले आणि अनेक महापुरुष मठामधले हे सगळे महाराज आणले एकत्र, त्यांचे अनुयायी, आणि काँग्रेसच्या विरोधात एक प्रचंड मोठी लाट तयार केली आणि सत्ता गेली मित्र.
अशीच सत्ता महाराष्ट्रात गेलेली तुम्हाला दिसेल पुढच्या काळामध्ये. मनोज जरांगे पाटलांच्या ह्या संघर्ष जर आपण चिरडण्याचा प्रयत्न केला आणि सगळ्या सोयऱ्यांचा प्रश्न, मराठा आरक्षणाचा प्रश्न जर मिटवला नाही तर फार चित्र भयानक तुम्हाला दिसेल. हे का अजूनही लोक कसं काय लक्षात येत नाही माहीत नाही. फार भयानक चित्र आहेत मित्र. तर ह्या सर्वसामान्य माणसावरच्या चित्रपटाचं आपण स्वागत केलं पाहिजे. तानाजी मालुसरांच्या चित्रपटाचं आपण स्वागत केलं. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अतिशय सामान्य परिस्थितीतून त्यांना अस्पृश्य लेखण्यात आलं, तुच्छ लेखण्यात आलं, त्यांच्यावरही लाठीकाठीचा प्रकार झाला 14 तळ्याच्या निमित्तानं अनेक. हां, पण जिथं जिथं अशा पद्धतीनं जर संघर्ष जर कोणी करत असेल तर विषमतावादी व्यवस्था त्यांचा संघर्ष मोडून काढत असेल तर समतेचे सैनिक, परिवर्तनवादी विचाराचे लोक, या राष्ट्राच्या विकासाचा विचार करणारे लोक नक्कीच मित्र हो अशा संघर्ष योद्ध्याच्या सोबत राहतील आणि राहिलेले आहेत. यानंतर अगोदर हे अनेकदा क्रांती घडलेली आहे. आणीबाणी लावण्याचा प्रयत्न जेव्हा इंदिरा गांधीने केला तेव्हासुद्धा सत्ता गेली होती. तुम्ही जर जेव्हा जेव्हा दडपशाही कराल, जेव्हा जेव्हा अन्याय कराल तर इथला सामान्य माणूस ठीक आहे तुमच्या तिथं येऊन बोलू शकणार नाही, पण मतदानातून बोलू शकतो. त्यामुळे कोणावर अन्याय करू नका मित्रांनो, अशीच आपल्याला विनंती करतो. आणि हा चित्रपट मनोज जरांगे पाटलांचा आपण पहा अशी आपल्याला या निमित्तानं विनंती करणार आहे. धन्यवाद.